एक लक्षात घ्या, आंघोळ जी आहे ती आंघोळीला गेल्यानंतर बरेच लोक शॉवर वापरतात, काही लोक बादलीतनं पाणी घेऊन आंघोळ करतात. तर शॉवरचा वापर शक्यतो टाळा. बादलीतनं पाणी तुम्ही घेता तेव्हा पहिलं पाणी जे आहे, गरम पाणी जे आहे ते तुमच्या पायावरती टाकायचं आहे. त्यानंतर पाणी तुमच्या गुडघ्यावरती टाका, त्यानंतर पाणी तुमच्या कमरेवरती टाका, त्यानंतर छातीवरती टाकायचे आणि मानेच्या वरती थोडं कोमट किंवा थंड पाण्याचा वापर करा. कारण पाची इंद्रिय जी आहेत, सेन्सर्स जे आहेत, तिथे तर तुम्ही जर गरम पाण्याचा वापर केला, जास्त गरम पाण्याचा वापर केला तर तुमची केस गळणार आहेत. जास्त गरम पाण्याचा वापर केला तर तुमच्या चष्म्याचा नंबर वाढणार आहे. जास्त गरम पाण्याचा वापर तुम्ही कानातनं ऐकणं कमी होणार आहे, नाकाने वास येणं कमी होणार, जिभेची चव कमी होणार आहे. तर एक लक्षात घ्या, मानेच्या वरचा भाग जो आहे तिथे थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरा. मानेच्या खालच्या भागामध्ये बळकटी आणायची आहे, रक्ताभिसरण तिथलं चांगलं झालं पाहिजे, हार्मोन्सचं सिक्रिशन चांगलं झालं पाहिजे, तिथे कोमट गरम पाण्याचा वापर करा. मन आणि शरीर हे तंदुरुस्त होईल. मग.